नेरळ नगर परिषदेच्या मागणीसाठी रवींद्र चव्हाण यांच्याकडून मुख्यमंत्र्यांच्या भेटीचे आश्वासन. नेरळ ग्रामपंचायतीचे नगरपरिषदेमध्ये रूपांतर व्हावे यासाठी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी यांनी राज्याचे माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भेट घेतली. नेरळमधील वाढते नागरीकरण लक्षात घेऊन नेरळ प्रश्नी राज्याचे मुख्यमंत्री यांची भेट घडवून देण्याचे आश्वासन रवींद्र चव्हाण यांनी नेरळ ग्रामस्थांना दिले आहे. नेरळ ग्रामपंचायतीचे नगरपरिषदमध्ये रूपांतर व्हावे यासाठी नेरळ गावात सह्यांची मोहीम देखील घेण्यात आली होती. तर नेरळ ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत नगरपरिषद व्हावी म्हणून अनेक ठराव देखील घेण्यात आले. या प्रश्नावर लक्ष वेधण्यासाठी नेरळ भारतीय जनता पक्षाच्या वतीने राज्याचे माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भेट घेण्यात आली.
आज आम्ही ग्रामपंचायतीची नेरळ ग्रामपंचायतीची नगरपंचायतमध्ये रूपांतर करण्यासाठी निवेदन घेऊन आमचे नेते राज्याचे माजी सार्वजनिक मंत्री रवींद्र चव्हाण यांची भेट घेतली. भेटीअंती आम्ही त्यांना निवेदन दिलं. साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले, येणाऱ्या अधिवेशनामध्ये, नागपूरच्या अधिवेशनामध्ये तुम्ही या, आपण नेरळचा नगरपंचायतचा विषय जो आहे तो मार्गी लावू. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे आज पदाधिकारी येऊन नेरळची नगरपंचायत होण्यासाठी साहेबांची भेट घेतली. या अगोदर सुद्धा काही पत्रकारांनी नेरळच्या जनतेच्या सह्या घेऊन सह्यांची मोहीम राबवून जवळजवळ आठ हजारापेक्षा जास्त सह्या या नेरळच्या जनतेच्या घेतलेल्या आहेत. नेरळच्या विकासासाठी आम्ही महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सज्ज झालेलो आहे आणि आता नेरळचा विकास केल्याशिवाय महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते थांबणार नाही. राहिलेला आता जो राहिलेला विकास आहे तो आपल्या आपले आपल्या मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तो महायुतीचे सर्व पदाधिकारी पूर्ण करणार आहोत, अशी मी नेरळच्या सर्व जनतेला ग्वाही देतो.
बोला.
नेरळमध्ये मोठ्या प्रमाणावर नागरीकरण वाढत आहे आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर नागरी समस्या वाढत आहेत. हे लक्षात घेऊन नेरळमधील सुजाण नागरिकांनी एक आंदोलन उभं केलं आणि हुतात्मा स्मारक समिती नेरळ यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून सह्यांची मोहीम घेतली. यामध्ये सर्वच नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे आणि त्यामध्ये आठ हजारापेक्षा जास्त नागरिकांनी यामध्ये सह्या घेऊन आपला पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि नेरळ ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली पाहिजे ही मोठ्या प्रमाणावर मागणी येत आहे. त्याच मागणीच्या अनुषंगाने आज भारतीय जनता पार्टी कर्जत तालुक्यातील कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीचे नेरळ ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य आदरणीय मंगेशजी मस्कर यांच्या नेतृत्वाखाली आज राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण यांना भेटले आणि या चव्हाण साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की पुढील काळामध्ये होणाऱ्या नागपूर अधिवेशनात हा प्रश्न आपण योग्य त्या मंत्र्यांकडे मांडून त्यामध्ये आपण पुढची काही वाटचाल करता येईल याबाबत आपण करूया आणि याचा पाठपुरावा करण्याचं आश्वासन मंत्री महोदयांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी या नेरळ शहराचा नियोजनबद्ध विकास करण्यासाठी ही नगरपालिका अथवा नगर परिषद व्हावी यासाठी प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
सदर निवेदन देत्यावेळी भाजप रायगड जिल्हा चिटणीस मंगेश मस्कर, कर्जत तालुका मंडळ अध्यक्ष राजेश भगत, भाजप कर्जत तालुका उपाध्यक्ष नरेश मसने तसेच भाजप नेरळ शहर अध्यक्ष संभाजी गरुड, नेरळ शहर महिला अध्यक्ष श्रद्धा कराळे, भाजप नेरळ जिल्हा परिषद गट अध्यक्ष संतोष धुळे तसेच पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रकाश पेमारे, ग्रामपंचायतीचे माजी सदस्य राजन लोबी, नरेंद्र कराळे आदीजण उपस्थित होते. एक सही नेरळ ग्रामपंचायतसाठी या मोहिमेचे संतोष पेरणे आणि अभिषेक कांबळे हे देखील यावेळी उपस्थित होते. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी नितीन पारदी, कर्जत. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.